प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका आता खूप छान वळणावरती आले. प्रतिमाला सगळं आठवलंय, पण त्याच आपला जीव वाचवण्यासाठी महीपतने अजून एक सत्य रिव्हील केलंय. सायलीच्या डोक्यावरती बंदूक ठेवत, जर तुला खऱ्या मुलीची आता कदर नसेल तरच सत्य सांगशील असं म्हणत महीपतने सत्य रिव्हील केलंय. आणि त्याच वेळेला दबा धरून बसलेल्या प्रियावरती हल्ला झालाय. आता प्रिया तिकडे काय करते? प्रिया तन्वी नाहीये हे सत्य प्रतिमाला कसं समजलंय? सायली प्रतिमाच्या समोर आता एकाच वेळेला काय गूढ उलगडलंय? त्या रात्री नक्की नेमकं काय झालं? सगळं सविस्तर. प्रेक्षकांनो, त्या रात्रीचा प्लॅन असा ठरलेला आहे की या सगळ्यामध्ये आता आधी इन्स्पेक्टर साहेब आधी जातील. इन्स्पेक्टर साहेब तिकडे आधी जाऊन दबा धरून बसतील, जेणेकरून जर महीपतने काही दगाफटका करण्याचा प्रयत्न केला तर इन्स्पेक्टर साहेब आपला फौज फाटा घेऊन त्याच्यावरती हल्ला करतील. खरं तर हे इन्स्पेक्टर साहेबांच्या म्हणजे ऑन ड्युटीमध्ये बसत नाहीये, पण रविराजांची मैत्री बघता, इतक्या वर्षाचे संबंध बघता त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की मी तुमची मदत करायला तयार आहे, असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता इकडे ते मदत करण्यासाठी तयार झालेले आहेत. मग त्यावेळेला रविराज आणि अर्जुन त्यांना सांगायला लागतात, हे बघा, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी दबा धरून बसाल त्या ठिकाणी ॲक्सिडेंटचा स्पॉट आहे, ॲक्सिडेंटच्या स्पॉटच्या इथून थोड्याच अंतरावरती तुम्हाला थांबायला लागेल. यावरती ते म्हणतात, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही पद्धतशीररित्या तुमचं काम करा, आमच्या साईडनी कोणताही धोका होणार नाही याची आता काळजी माझी. मग अर्जुन, इकडे रविराज आणि त्यानंतर इन्स्पेक्टर सावंत यांचं सगळं बोलणं ठरतं. आणि बोलणं ठरल्यानंतर मग आता इकडे ते तिघंजण प्लॅन करून घरी येतात. घरी आल्यावरती अर्जुन आणि सायलीचं जे बोलणं झालेलं असतं त्या संदर्भात अर्जुन आता रविराजांशी बोलतो आणि रविराज पेटून उठतात. रविराजांना अर्जुन सांगतो, मला काय वाटतं माहितीये का सिनियर, जर का आपण या सगळ्यामध्ये आता प्रतिमा आत्याला तिकडे नेलं तर? पण रविराज म्हणतात, त्या सगळ्या वेळेला तर प्रतिमाला मी नेणार नाहीच आहे, पण यापेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट जास्त ती ही आहे की मी तिला आयुष्यात कधीच तिकडे नेणार नाही, कारण आत्ता कुठे ती या सगळ्यामधून बाहेर पडलेली आहे आणि असं असताना मी पुन्हा तिला त्या ठिकाणी नेलं तर माझा आत्मा मला कधीच माफ करणार नाहीये. सायली अर्जुन, आत्तापर्यंत मी तुमची खूप मदत केली, याच्या पुढे सुद्धा करेन, पण हे हे जे काही तुम्ही मला सांगताय ना ते मला कधीच जमणार नाहीये. तुम्ही आता या सगळ्यामध्ये ही गोष्ट सोडून दुसरी कोणतीही मदत मागा. आज सायली म्हणते, पण रविराज काका, रविराज म्हणतात, नाही सायली, मी ही गोष्ट ऐकणारच नाही. आता मात्र हे सगळं लपून छपून आपली प्रतिमा ऐकतीये आणि प्रतिमा विचार करते, मला जर माझ्या भीतीमधून बाहेर यायचं असेल तर मला या सगळ्यामध्ये हे करायलाच पाहिजे किंवा मला या सगळ्यामध्ये हे पुढे या गोष्टीला सामोरं जायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे प्रतिमा रविराजांना सांगायला लागते, मला एक गोष्ट तुमच्याशी खूप महत्वाची बोलायची आहे. खरं सांगायचं तर मला काहीच आठवू नये असं तुम्हाला वाटतंय का? रविराज म्हणतात, प्रतिमा काय बोलतेस, तुला आठवावं म्हणून मी जंग जंग पछाडायला तयार आहे. प्रतिमा म्हणते, इतकं सगळं करायची काही गरज नाहीये, फक्त मला त्या ठिकाणी घेऊन चला. रविराज म्हणतात, प्रतिमा तू सायलीचं आणि अर्जुनचं बोलणं ऐकून जरी भाऊक झाली असलीस ना तरी सुद्धा मी ही रिस्क नाही घेऊ शकत, मी तुला या भानगडीत नाही पाडू शकत. प्रतिमा म्हणते, हे बघा, मला माझ्या भीतीवरती आता पूर्ण ताबा मिळवायचा असेल आणि त्या दिवशी नक्की काय झालं असेल हे आठवायचं असेल आणि त्या अपघातामुळे आपली वाताहत झाले तो काय अपघात होता हे जर का समजून घ्यायचं असेल तर मला जायलाच पाहिजे, मी जाणारच. कदाचित इथून माझी ही भीती निघून जाईल, नाही तर आयुष्यभरासाठी ही भीती घेऊन मी का जगू? रविराज म्हणतात, ठीक आहे प्रतिमा, पण मला तुझी काळजी वाटते. रविराजांना प्रतिमा सांगते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही असणार आहात, अर्जुन असणार आहे, सायली असणार आहे, पोलिसांचा फौजफाटा असणार आहे, मला कसली चिंता, तुम्ही कशाला इतकी चिंता करताय? प्रतिमा खूपच स्ट्रॉंगली हे सगळं बोलतीये. हे बघून रविराजांना थोडा तरी कॉन्फिडन्स येतो, पण तरी सुद्धा कुठेतरी मनामध्ये एक अनामिक भीती त्यांच्या लागूनच राहिले. पण त्यानंतर मग ठरतं, प्रतिमा, अर्जुन, सायली हे तिघजण एकत्र येतात आणि त्यांचं पुढचं प्लॅनिंग आता इकडे प्रेक्षकांनो महिपतला फोन गेलेला आहे. महिपतला फोन गेल्यावरती लगेचच आता इकडे महिपतला सांगायला लागतो, महिपत नागराजला कॉल करतो की नागराज शेठ, मला कॉल आला होता, मला ज्या वेळेला कॉल आला होता आणि त्याच वेळेला मला इकडे सांगण्यात आलेलं आहे की ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्या ठिकाणी काहीतरी असे पुरावे तुम्ही आता सोडलेले आहात ज्या पुराव्यांच्यामुळे आता तुम्ही अडकू शकता. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो नागराज, तू चिंता करू नकोस महिपत, तू तिकडे जाऊच नकोस ना. महिपत म्हणतो, नाही हो नागराज शेठ, मला हा मॅटर सॉल्व्ह करून टाकायचा आहे. त्यांना काय वाटतंय मी घाबरतो का त्यांना? बिलकुल नाही, तर आपण त्यांना घाबरायचंच नाही. एक गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपण या सगळ्यामध्ये आता त्यांना घाबरायचं नाही तर त्यांना घाबरवायचं. एक गोष्ट लक्षात घ्या, मी तिकडे जाणार आहे, तुम्ही येताय. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच नागराज की नाही नाही ना महिपत शेठ, मी तिकडे नाही येऊ शकत, कारण काय माहिती आहे का, मी जर का तिकडे आलो ना तर उगाचच आता इकडे मी अडकायला नको. यावरती नागराजला महिपत सांगतो, ठीक आहे तू नको येऊस, पण मी तिकडे जाणार आहे. आणि त्यावरती आता इकडे महिपत सांगतो, काय वाटतंय चिचुंद्रीचा डाव असेल? यावरती तो म्हणतो, नाही नाही, काहीतरी गडबड चालू आहे, कारण आमच्या घरात अर्जुन सायलीचं येणं वाढलेलं आहे, कदाचित त्यांचाच डाव असू शकतो. यावरती आणि नागराज सांगतो, आणि खरं सांगू का तर प्रतिमा पण सामील असू शकते. मला काय वाटतं माहितीये का, काल ती सुमनला सांगत होती की मला जायचं आहे म्हणून उद्या मी इथे नाहीये, तर मला वाटतंय ती पण तिकडे असेल. मग मात्र नागराजला महिपत म्हणतो, मग येऊ देच तिला. आता जर का ती तिकडे आली ना तर तिला असा संपवून टाकीन ना की तुम्हाला कळायचं पण नाही आणि कुणालाच कळायचं नाही.
जे पंचवीस वर्षापूर्वी करायचं राहिलंय ना ते आत्ता करून टाकायचं नागराज शेठ. नागराज म्हणतो ठीक आहे महिपत. तितक्यात तिकडे प्रिया आलेली आहे आणि त्याच वेळेला आता इकडे तो सांगतोय काय ग, त्यावरती ती सांगते हे बघ अर्जुन आणि सायली यांच्या यांचा काहीतरी प्लॅन चाललाय, आज रात्रीच्या दिवसाला कुठेतरी जायचं चाललंय, कारण ना घरामध्ये अस्मिता एकटी आहे तर त्यांनी कल्पनाला बोलवून घेतलंय, म्हणजे काहीतरी चालू आहे. यावरती ना नागराज म्हणतो हे बघ तुझा ह्याच्यात काय प्लॅन नाही ना, कारण कारण आता चा काहीही झालं तरी सुद्धा तुला एक गोष्ट कळत नसेल पण महिपत तुला सोडणार नाही. प्रिया सांगते मी काय डोक्यावर पडले का इतकं सगळं झाल्यानंतर हे करायला, पण नक्की काय प्लॅन आहे? यावरती आता इकडे नागराज तिला सांगतो मला काय वाटतं माहितीये का, त्यांना डाऊट आलाय की काहीतरी आपण झोलझाल केलाय आणि म्हणून एकतर ते सायलीचे आई वडील नाहीयेत हे समजलंय, त्याच्यात काय सत्य समोर आलंय काय माहीत नाहीये, पण काहीही होऊ शकतं. कदाचित त्यांना आता असं वाटत असेल की या सगळ्यामध्ये तू तन्वी नाहीयेस तर काहीही होऊ शकतं बरं. आता प्रिया घाबरले, प्रिया विचार करते नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा मला आता त्या ठिकाणी पोचायलाच पाहिजे, कारण कारण या सगळ्यामध्ये जर मी त्या ठिकाणी नाही पोचले तर कदाचित माझ्याबद्दल काय बोललं जातंय किंवा आता काय होतंय हे मला कळणार नाही. आणि प्रिया सुद्धा आता ज्या ठिकाणी अपघात ती जागा बघून घेते. नागराज तिला सांगतो इथेच काही वर्षापूर्वी अपघात घडवून आणण्यात आला होता आणि आज रात्री इथेच काहीतरी मोठं घडणार आहे. आणि त्यावेळेला मग आता लगेचच प्रिया इथं सांगायला लागते की नाही नाही काहीतरी गडबड असेल तर मला बघायला पाहिजे. ती महिपतला आणि नागराजला काहीच बोलत नाहीये की आपण तिकडे जाणार आहोत आणि त्यावरती आता इकडे आपण या सगळ्यामध्ये काहीतरी ती स्वतःच अडकायला तिकडे चाललेली आहे. तोपर्यंत हे सगळं होत असताना मग आता प्रिया विचार करते आज रात्री हे निघाले की त्यांच्या पाठोपाठ मी, म्हणून आता अर्जुन सायली ज्या वेळेला निघालेले आहेत त्यावेळेला लगेचच आता इकडे ती विचार कर. आता इकडे अर्जुन सांगतोय सायलीला सगळी तयारी झाली ना? सायली सांगते चिंता करू नका, सगळ्यात पहिले आपण इथून प्रतिमा आत्यांकडे जायचं आहे आणि प्रतिमा आत्यांकडून मग निघायचं आहे. आता इकडे प्रिया विचार करते हा तोच प्लॅनिंग आहे ज्या प्लॅनिंगच्या बद्दल आता नागराज सांगत होता आणि त्यामुळे प्रिया आता विचार करायला लागते आणि त्यानंतर ताबडतोब प्रिया आता तिकडून निघायला लागते. प्रिया आता त्यांचा पाठलाग करते आणि तोपर्यंत अर्जुन सायली तिला आता विचारतोय तो म्हणजे अश्विन की तू इतक्या रात्री कुठे चाललेस? यावरती ती म्हणते तुझा काय प्रॉब्लेम आहे रे, म्हणजे आता मी सकाळी पण निघाले तरी पण आडवा आलास मांजरीसारखा, आत्ता सुद्धा आडवा आलास. तो म्हणतो काय भाषा ही तुझी, मी का आडवा येईन, इतक्या रात्री तू कुठे चाललेस इतकंच फक्त मला विचारायचं होतं बस, बाकी काहीच नाहीये. असं म्हटल्यावर ती ती म्हणते असू दे पण माझं काम आहे थोडंसं. अश्विनला या सगळ्यामध्ये आता इकडे जरा विचित्रच वाटतं तिचं वागणं आणि त्यावेळेला आता इकडे तो विचार करतो की तिचं वेगवेगळंच काहीतरी आहे आणि असं म्हटल्यावरती तो तिच्याकडे लक्ष देत नाही. प्रियानी इकडे साक्षी आता महिपतला कॉल करती आहे आणि महिपतला सांगण्याचा प्रयत्न करते आहे की अण्णा सचिन परत आलाय, पण महिपत त्याच्याच दुनियेमध्ये इतका मशगूल आहे प्रेक्षकांनो की महिपतला अजिबात वेळ नाहीये की साक्षीचं काय चाललंय किंवा काही, आणि इकडे तिला कळतच नाहीये की नक्की अण्णा कशामध्ये बिझी आहेत. आता मात्र महिपत त्या ठिकाणी आधीच गेले, प्रिया सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेली आणि आत्ता सुरू होणार खरा खे गेम. इकडे आता चिडलेली प्रतिमा आधीच लपून बसते आणि महिपतला पाहिल्यावरती तिला सगळं आठवतं. तिला आठवतं की हाच प्रकार सेम टू सेम घडला होता. ज्या वेळेला आपला अपघात झाला, आपण इथून सुटण्याचा प्रयत्न करत होतो आणि ज्या वेळेला आपण इथून सुटण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यावेळेला जी घटना घडली ती आता त्याला पूर्णपणे आठवलेली आहे तिला. आणि त्यावरती ती म्हणते तू असं म्हटल्यावरती तो म्हणतो हो मीच मीच आहे आणि तुझा कर्दन काळ त्या दिवशी तुला आता संपवणं मला शक्य झालं नाहीये आणि म्हणून म्हणून आत्ता तुला संपवायला मी इथे आलोय. त्या दिवशी सुद्धा हा अपघात नव्हता, त्या दिवशी सुद्धा केलेला घातपातच होता आणि आत्ता त्या दिवशी जे जमलं नाही ते मी आत्ता करणार. यावरती प्रतिमा चिडते आणि माझं इतकं वर्षाचं आयुष्य बर्बाद केलंस, माझ्या इतक्या वर्षाच्या म्हणजे आता मेहनतीवरती तू हे केलंस, माझा संसार मोडलास, माझी वाताहत केलीस, माझ्या मुलीची वाताहत केलीस आणि त्यानंतर तुला काय वाटलं की मी तुला सोडेन का? यावरती तो म्हणतो तू काय करणार आहेस माझं, माझं काहीही करू शकणार नाहीयेस, कारण आता तुझ्या हातात काही नाही, तुझा खेळ संपला असं म्हणत तो प्रतिमावरती आता इकडे बंदूक उगारतो. त्याच वेळेला सायली तिकडे येते, कारण प्रतिमा त्याच्यावरती हल्ला करायला येते. महिपत एकटा आलेला नसतो, महिपतच्या माणसांची सुद्धा महिपतने ऑलरेडी सोय करून ठेवलेली असते, कारण आता काहीही झालं तरी अर्जुन सायली हे गप्प बसणारे नाही आहेत म्हणून महिपतची माणसं धावत आलेली आहेत. आणि त्याच वेळेला मनाचा ठिय्या करत सायली समोर आली आणि त्यानंतर आता प्रतिमाला वाचवण्याचा प्रयत्न ती करत आहे. बरं त्याच वेळेला आता इकडे महिपत लगेचच सायलीवरती बंदूक उगारतोय आणि तो सांगतो तू माय लेकींना एकदाच संपवणार. आता महिपतचा प्रेक्षकांना काय समज झालाय की आता ह्या दोघी मरणारच आहेत, कळू दे ह्यांना काय सत्य कळायचं ते. आणि त्यावेळेला आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो की महिपत सांगायला लागतो ये समोर ये, तुझ्या मुलीला आणि तुला मारतो. यावरती प्रतिमा थोडीशी थबकले प्रेक्षकांनो, अर्जुन थोडासा थबकलाय, सायली थब आणि प्रतिमाला काहीच कळत नाही हा काय बोलतोय मुलीबद्दल. यावरती ती म्हणते मुलगी, त्यावरती तो म्हणतो हो हीच तुझी खरी मुलगी आहे, कारण या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला तुझा अपघात झाला तेव्हा तुझी मुलगी जी काही पळाली ना ती ही आहे. बरं झालं तुम्ही दोघीजणी एकाच वेळेला मला सापडलात ते, आणि तुम्ही दोघीजणी गेलात ना की सगळी प्रॉपर्टी नागराजच्या घशातच जाणार आहे. महिपत इतका कॉन्फिडेंटली बोलतोय कारण तो ह्या दोघींना मारला दोन गोळ्या की संपला विषय, पण त्याला माहिती नाहीये देवतारी त्याला कोण मारी या उक्तीप्रमाणे महिपत अडकणार असतो. प्रतिमा चिडते, काय सायली माझी मुलगी, मग ही ही तन्वी? यावरती तो म्हणतो ते पण माझं एक प्यादच आहे, मी किती ठिकाणी कशी प्यादी काढू शकतो हे तुला कळणार पण नाहीये असं म्हणत तिने सांगितले. त्याने सांगितलेलं आहे की आता काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तुला तुला मरताना कळलंय की ही तुझी मुलगी आहे, पण त्याचा काही उपयोग नाहीये. तुला आता या सगळ्यामध्ये कोणीही वाचवू शकत नाहीये. संपला तुझा खेळ, संपला. असं म्हणत त्याने आता पूर्णपणे तिला प्रतिमाला चांगलंच बेजार करून टाकले. प्रतिमा म्हणते, अजिबात नाही, माझी मुलगी सायली आणि हे समजल्यावरती तुला असं वाटतंय की मी मरून जाईन? अजिबात नाही महिपत, हा तुझा गैरसमज आहे. मी पंचवीस वर्षापूर्वी तर माझ्या मुलीला वाचवू शकले नाही, पण आत्ता आत्ता माझ्या मुलीला मी एकाही केसाला धक्का लागू देणार नाहीये. महिपत म्हणतो, हो, डायलॉगबाजी तर आता खूपच चांगली आहे. दोघी मायलेकी डायलॉगबाजी करण्यामध्ये बिलकुल कमी नाही आहात, पण तुमची ती तोतई तोतई आहे ना तिकडे, ती आहे आमच्या हातातलं प्यादं. आता तुमची सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावरती होणार आणि त्यानंतर आमच्या, असं म्हणत त्याने आता पूर्णपणे हे केलेलं आहे की प्रिया सुद्धा आपल्यामध्ये सामील आहे किंवा प्रिया सुद्धा या सगळ्यामध्ये सामील आहे. प्रेक्षकांनो, आणि प्रिया लपून छपून हे ऐकते. आता सायलीला वाचवण्यासाठी प्रतिमा खूपच चिडलेली आहे आणि चिडलेली प्रतिमा आता त्याच्यावरती हल्ला करायला निघालेली आहे. महिपत, पंचवीस वर्षापूर्वी मी काही करू शकले नाही, पण आता त्यावरती महिपत ती मारायला निघाले, सायलीला वाचवायला निघाले. महिपत गोळी झाडतोय आणि त्याच वेळेला आता लपून छपून जाणारी प्रिया अडकली आणि प्रियावरती प्रेक्षकांनो चांगलाच वार झालाय. प्रिया या सगळ्यामध्ये अशी काही अडकली आणि आता प्रिया तन्वी नाही हे सत्य समजल्यावरती प्रतिमा चिडले, महिपतला मारायला लागले, प्रियाला मारायला लागले. फायनली प्रेक्षकांनो खूप मोठा सत्याचा उलगडा होताना आपल्याला दिसणार आहे आणि हे सत्य आता कशा पद्धतीने समोर आलंय किंवा या सत्याने आता इकडे कशी झेप घेतलेली आहे हे पाहणं रंजक ठरणार आहे.